Amravati त भाजपच्या सर्व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना बिनशर्त पाठिंबा देण्यात आलाय, ज्यामुळे स्थानिक निवडणुकातील राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या निर्णयाने युवा स्वाभिमान संघटना आणि भाजप यांच्यातील सहकार्य अधिक घट्ट होण्याची शक्यता दर्शवली जाते. या मुख्य राजकीय वळणावर भाजपच्या नगराध्यक्ष पदासाठी Ravi Rana यांच्या युवा संघटनेने ठोस पाठिंबा दर्शवल्याने पुढील लढाईत नवे वळण येणार आहे. काय असेल पुढील वाटचाल, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहतात Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. Amravati जिल्ह्यातील नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकांच्या अनुषंगाने राजकीय समीकरणामध्ये झालेल्या बदलांची झलक दाखवते. आमदार Ravi Rana यांच्या युवा स्वाभिमान संघटनेने भाजपच्या सर्व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना बिनशर्त पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे Amravati जिल्ह्यातील निवडणुका अधिक रोचक होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Amravati त युवा स्वाभिमान संघटनेची कोअर कमिटी बैठक पार पडली. या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचा आढावा घेण्यात आला आणि संघटनेची वाटचाल ठरवण्यात आली. बैठकीनंतर आमदार Ravi Rana यांनी माध्यमांशी संवाद साधताना स्पष्ट केलं की नगराध्यक्ष पदासाठी युवा स्वाभिमान संघटना आपला कोणताही उमेदवार रिंगणात उतरवत नाही. त्याऐवजी भाजपच्या सर्व बारा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना बिनशर्त समर्थन देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. Ravi Rana म्हणाले की Amravati जिल्ह्याच्या विकासासाठी जबाबदार आणि कार्यक्षम नेतृत्व आवश्यक आहे. भाजपच्या उमेदवारांमार्फत विकासाच्या गतीला चालना मिळेल, म्हणूनच युवा स्वाभिमान संघटनेने पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. त्याचवेळी त्यांनी स्पष्ट केले की नगरसेवक पदाच्या निवडणुकीत मात्र त्यांची संघटना स्वतंत्र भूमिका घेणार असून भाजपसोबत मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. या निर्णयामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवीन घडामोडी निर्माण झाल्या आहेत. Ravi Rana आणि भाजप या दोघांमधील संबंध यापूर्वीही राज्यदृष्ट्या चांगले असल्याचे दिसून आले. मात्र बिनशर्त पाठिंबा देण्याचा निर्णय हा आगामी काळात दोन्ही पक्षांमधील मैत्री अधिक घट्ट करणारा ठरेल, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. Ravi Rana हे नेहमीच आपल्या स्वाभिमानी भूमिकेसाठी ओळखले जातात. त्यांनी जनतेच्या प्रश्नांवर नेहमीच ठाम भूमिका घेतली, परंतु अलीकडच्या काळात त्यांनी विकासाच्या दिशेने राजकारण अधिक केंद्रित केले. भाजपच्या माध्यमातून विकासाचे प्रकल्प जलद गतीने सुरू राहावेत यासाठी त्यांनी असा निर्णय घेतल्याचं सांगण्यात आले. युवा स्वाभिमान संघटनेने यावेळी सांधिक निर्णय घेऊन स्पष्ट भूमिका मांडली. संघटनेच्या बैठकीला मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. चर्चेत विविध नगर परिषदांच्या प्रलंबित प्रश्नांबरोबरच मतदारसंघातील नागरिकांच्या अपेक्षांचा आढावा घेण्यात आला. या पार्श्वभूमीवरच सर्व सहमतीने भाजपला पाठिंबा देण्याचा निर्धार करण्यात आला. भाजपचे स्थानिक नेते या निर्णयांचे स्वागत करत आहेत. त्यासोबतच विश्वास आहे की Ravi Rana यांच्या पाठिंब्यामुळे अनेक ठिकाणी भाजपच्या उमेदवारांचा विजय सुलभ होईल. Amravati जिल्ह्यातील मतदारसंघात Ravi Rana यांचा प्रभाव मोठा असल्यामुळे या निर्णयाचा थेट परिणाम निवडणुकीच्या निकालांवर होईल.
या राजकीय घडामोडीनंतर काही विरोधी पक्षांनी प्रतिक्रिया देताना म्हटले की हा निर्णय म्हणजे गुप्त राजकीय मैत्रीचे औपचारिक रूपांतर आहे. मात्र Ravi Rana यांनी अशा सर्व आरोपांना उत्तर देताना स्पष्ट केले की त्यांचा उद्देश फक्त विकासाचा आहे आणि राजकारणात वैयक्तिक स्वार्थाला स्थान नाही. त्यांनी सांगितले की Amravati जिल्हा मागासलेला भाग आहे. इथल्या जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी मग ते कोणत्याही पक्षाचे सरकार असो, सहयोग हवा. Amravati जिल्ह्यातील अनेक नगरपंचायतीमध्ये गेल्या काही वर्षात विकासाचे काम ठप्प झाले होते. रस्ते, पाणी पुरवठा, आरोग्य सुविधा आणि शहर विकासाच्या योजना यामध्ये गती नव्हती. या पार्श्वभूमीवर Ravi Rana यांनी राज्य आणि केंद्राच्या मदतीने जिल्ह्याचा विकास व्हावा या दृष्टीने पावले उचलली आहेत. त्यामुळे भाजपच्या उमेदवारांना समर्थन देऊन त्यांना एक प्रकारे विकास गठबंधन घडवले असे म्हटले जाऊ शकते. दरम्यान नगरसेवक पदांसाठी युवा स्वाभिमान संघटनेचे अनेक कार्यकर्ते मैदानात उतरणार आहेत. Ravi Rana यांनी सांगितले की नगरसेवकांच्या निवडणुका या विकास आणि कार्यक्षमतेच्या मूल्यमापनावर आधारित असतात. मैत्रीपूर्ण स्पर्धेमुळे जनतेला चांगली नेतृत्व टीम मिळेल. या वक्तव्यावरून असे दिसते की Ravi Rana हे एकाच वेळी सहकार्य आणि स्पर्धेचा योग्य समतोल राखत आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन विकासाभिमुख भूमिका घेणारा हा निर्णय Ravi Rana यांच्यासाठी राजकीय परिपक्वतेचे लक्षण मानले जात आहे. आगामी निवडणुकांमध्ये या बिनशर्त पाठिंब्याचा परिणाम किती प्रभावी होईल हे येणारा काळच ठरवेल. मात्र सध्या तरी Amravati जिल्ह्यातील राजकीय वातावरण या घोषणेमुळे नव्या चर्चांना उधाण आले. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी बघत रहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ! एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.